न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
होणार. तो दिवस रात्र या कुटुंबासाठी मेहनत करतो. पण सगळ्यांना एक सांगणं आहे बघा.
श्री क्षेत्र नगदवाडी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहाच्या द्वितीय दिवशी बालकीर्तनकार कुमारी ईश्वरी बाबासाहेब जावळे यांचे सुश्राव्य कीर्तन सेवा पार पडली. सदर कीर्तन सेवेमध्ये त्यांनी माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु या अभंगाचे प्रमाणबद्ध निरूपण केले. कीर्तन प्रसंगी त्यांची देहबोली, हावभाव, आवाजातील चढउतार आणि सुस्वर गायन यांनी श्रोत्यांना खिळवून ठेवले होते.
मेल्यावरती तुझ्या शिरावर फोडतील खापर, फोडतील खापर. तू म्हणशील पैसा अडका, हा येथेच राहील सडका. मेल्यावरती तुझ्या बरोबर मातीचा एक मडका, मातीचा एक मडका. ऐक मानवा भाई, तू राम नाम घेई. नरासारखा नर जन्माला आला ते संसारा. घे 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 तू हरी नाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो धाई धाई या संसाराच्या पायी. ऐक मानवा भाई, तू राम नाम घेई. म्हणून त्या बापाचा कोणीतरी विचार करा. मग डॉक्टरांनी विचारल्यावर तो बाप काय निर्णय देणार हो? त्याला तर पुष्कळ दुःख होते.
इतक्या लहान वयात तंतोतंत उदाहरणे आणि दाखले देऊन अप्रतिम असे कीर्तन सादर केल्याबद्दल पंचक्रोशीत त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पिंगळा गायन हे या कीर्तनाचे मुख्य आकर्षण ठरले. त्यांच्या या वाटचालीमध्ये त्यांना कुटुंबियांचे किशोर महाराज जावळे तसेच भागवताचार्य कविता साबळे यांचे अनमोल असे मार्गदर्शन लाभले. नगदवाडी गावातील ग्रामस्थ, सप्ताह समिती, भजनी मंडळ या सर्वांचेही विशेष सहकार्य लाभले. मनुष्यदेह हा अनमोल आहे आणि याच जन्मात भगवंताचे कार्य करण्याचे सौभाग्य आपल्याला मिळते. तेव्हा सर्वांनी भगवंतांचे नामस्मरण करावे आणि सुखी आनंदी जीवन आपल्याला हवे असेल तर पृथ्वीवर एकच माध्यम आहे, ते म्हणजे भगवंत सेवा, असा संदेश त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून दिला.
टिटवी पक्षी, दोन नवरा बायको होते. टिटवीला अंडे ठेवण्याची वेळ झाली आणि आता विचार करते, अंडे ठेवण्याची वेळ झाली. मग अंडे कुठे ठेवू? नवऱ्याला विचारलं. नवरा म्हणतो, अगं यात विचारण्याची काय गोष्ट, ठेव की या समुद्राच्या काठावर. टिटवी म्हणते, अहो त्याच्या भरती ओटीने ते अंडे सगळे पाण्यात वाहून जातील, तो घेऊन जाईल माझ्या अंड्याला. पण हा पक्षी अभिमानाने बोलतो, त्याची काय मजाल, माझे अंडे त्याने पाण्यात उडून नेले.
ईश्वरीताई जावळे या सोनेवाडी परिसरातील गंगाधर पोपट जावळे यांची नात असून त्यांना लहानपणापासूनच गायन आणि कीर्तनाची आवड आहे. शालेय शिक्षणाबरोबरच त्यांची ही आवड जोपासली जावी म्हणून कुटुंबियांनी श्री पंचतत्व वारकरी शिक्षण संस्था सांगवी येथे त्यांचे नाव दाखल केले. या संस्थेचे अध्यक्ष सागर महाराज घुमरे आणि सौ कावेरीमाई घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली ईश्वरीताई गेल्या एक वर्षापासून वारकरी संप्रदायाचा अभ्यास करीत आहेत.
चोचीत भरेल आणि पर्वतावर नेऊन टाकेल. किती दिवस हा प्रयोग केला म्हणजे समुद्रातलं पाणी संपल बाबा. आजी किती दिवस प्रयोग केला संपल? आणि एक टिटवी पक्षी तिथं जमवल्या आणि चोचीमध्ये पाणी भरायचे, पर्वतावर नेऊन टाकायचे, चोचीमध्ये पाणी भरायचे, पर्वतावर नेऊन टाकायचे. संपल का ते समुद्रातलं पाणी? नाही.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.